चित्र स्पष्ट होत जवळपास बावीस फेऱ्या झालेल्या आहेत या मतदारसंघाच्या तीस फेरे आहेत आणि बावीस फेऱ्यामध्ये विजय बाप्पू शोतारे अडतीस हजार मताने पुढे आहेत हा मतदार तुम्ही दिलेला कौल विजय बाप्पूंची कार्यक्षमता आणि या मतदारसंघामध्ये त्यांचं असणार कामाचं विजन मग त्याच्यामध्ये गुंतवणीचं से पाणी असेल विमानतळ असेल राष्ट्रीय बाजार असेल आय टी पार्क असेल त्याचबरोबर मित्रपक्षानं हातात हात घालून केलेलं काम भाजपानं आर पी आय त्याच्यामध्ये इतर आमचे घटक पक्ष असतील यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आजचा विजय आम्हाला त्या ठिकाणी साजरा करता येतोय एका बाजूला गेल्या पाच वर्षामधील विद्यमान आमदारांची निष्क्रियता तर दुसऱ्या बाजूला विजय बापू शोवत्यांची सक्रियता कार्यक्षमता लोकांनी तुलनात्मकदृष्ट्या दोघांचा विचार केलेला असता प्रचंड मोठी तफावत दोघांमध्ये ही मतदारांना दिसून आलेली आहे आणि त्याचे प्रतिबिंब आपल्याला मतपेटीच्या रूपाने आज बाहेर पडताना आहे मला वाटतं बेचाळीस ते पंचेचाळीस हजार मताने विजय बाप्पू निवडून येतील आणि गेल्या पाच वर्षाचा जो काय बॅकलॉग होता बाप्पूंनी जे काय स्वप्नातले काय प्रकल्प होते त्यांचे ड्रीम प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणतो ते पूर्ण करण्याची संधी निश्चित पद्धतीने विजय बापूंना या रूपाने प्राप्त होणार आहे आपण पाहिलं की मध्यंतरी विजय बाप्पू शिवतारेंनी शिंदे गटाकडे प्रवेश केला आणि शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर या सासवड शहरासाठी एकशे त्रेचाळीस कोटी पाणी पुरवठ्यासाठी मंजूर केले तुमच्या जेजुरी शहरासाठी सुद्धा अष्ट्याहत्तर कोटी मंजूर केलेले आहेत खालच्या भागाचा विचार केला हवेलीचा तर हवेलीने सुद्धा या विजयामध्ये खऱ्या अर्थानं भक्कम पाया त्या ठिकाणी विजयासाठी उभारलेला आपल्याला पाहायला मिळतो त्याच्यामध्ये सातत्यानं फुरसुंगी आणि देवाच्या उरवळीची पाणी पुरवठा योजना असेल फुरसुंगी देवाच्या उरवळीची नगरपालिका असेल म्हणजे जसा औरंगजेबाने जिजिया कर लावलेला होता देवस्थानावरती आणि प्रचंड मोठी आर्थिक मिळवणूक हिंदू हिंदूंची होत होती त्याच पद्धतीनं मालमत्ता कर अगोदरच्या सरकारने लावलेला होता आणि बापूंनी तो एक ऐतिहासिक निर्णय करून घेतला की ग्रामपंचायतला जो टॅक्स आहे त्याच्या दुप्पट फक्त टॅक्स घ्या बारा बारा पट टॅक्स तुम्हाला पूर्ण कोण आणि कोण त्या ठिकाणी वसूल करता येणार नाही आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून आज विजय बापूंचा प्रचंड बहुमतानं विजय होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय खरं तर या पाच वर्षांमध्ये प्रचंड मोठे विकास बापूंच्या माध्यमातून पुरंदर हवेलीमध्ये घडेल आणि हा सर्वसामान्य जनतेचा विजय जनतेनेच निवडणूक हातामध्ये दे घेतली होती लोकसभेला जसं आपण महाविकास आघाडी माहिती माहितीच्या मंडळीने किती जरी कामाची पराक्रमा किंवा के परिकाष्ठा केलेली होती तरीसुद्धा एखादी लाट आल्यानंतर त्या लाटीमध्ये कसं वाहून जाता येतं किंवा समोरचा कसा, कसा निष्प्रम होतो ते आपल्याला दिसून आलेलं आहे आणि म्हणून एक चांगला विजय पुरंदर हवेलीच्या जनतेने विजय बाप्पूंच्या पोट्यात टाकलेला आहे मनापासून सगळे जनतेचे पुरंदर हवेलीच्या मतदाराच्या मनापासून आभार मानतो आणि मी या ठिकाणी लाडकी बहीण तो, योजनेचा प्रचंड मोठा इफेक्ट महायुतीचा जर आज आपण पाहिलं तर दोनशे एकोणीस जागेवरती माहिती पुढे आणि मला काय वाटत नाही आता त्यात काय बदल होईल म्हणून म्हणजे एवढा प्रचंड महायुतीचा विजय या महाराष्ट्रामध्ये होतोय त्याचं खऱ्या अर्थानं तारेन हार लाडकी बहीण योजना निश्चित पद्धती